तुम्ही गाता किंवा नाचता हे तेव्हा घडतं जेव्हा तुम्हाला आनंद होतो. पण तो आनंद होण्यासाठी काय केलं पाहिजे तर कीर्तन केलं पाहिजे. महत्वाची असलेली गोष्ट महत्वाची वाटतेच असं नाही. कीर्तन महत्वाचं होतं, ते महत्वाचं वाटलं पाहिजे, म्हणून सोनी मराठीचं हे पाऊल आहे.
तर आमच्या घरामध्ये आई माझी परमार्थिक होती, बाळकडू होतं आम्हाला, म्हणून आम्ही बऱ्याच दिवसापासून कीर्तन करतो. त्यावेळेस ताई मी सांगून जाईल तुम्हाला, 40 मुलामध्ये मी एकटी होती. त्या काळामध्ये मुलींना सुविधा नव्हत्या आध्यात्मिक शिक्षणाच्या दादा, पण आज मुलींना वातावरण फार मोकळे.
आता ताईंनी चंग बांधलेला दिसतो, त्या बहुतेक 40 मुली आणि एक मुलगा कीर्तनाला अशीच विद्यालय होणार आहे.
नमस्कार, मी नेहा सिसर RealTok चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. बट आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार, ते पण सोनी चॅनल प्रस्तुत. तर आज आपल्यासोबत आहेत राधाताई आणि महाराज जगन्नाथ पाटील. तर त्यांचं मी स्वागत करते आमच्या चॅनलमध्ये.
रामकृष्ण हरी.
आणि मेन म्हणजे आता हे जो कीर्तनकारांचा विषय आहे, मेनली काय आहे सर, मी तर नवीन पिढीमधली आहे, सो मी याच्यामध्ये माझा एवढा इंटरेस्ट नाही. बट लिटरली जेव्हापासून मी तुम्हाला ऐकली आहे, मला हे कीर्तनाबद्दल थोडीशी आवड पण येते आहे. तर मला असं म्हणायचं आहे की मोस्टली जे रियालिटी शोज असतात, आजपर्यंत आपण जितके पण चॅनल बघितले, मराठी असू दे, हिंदी असू दे, हे जे रियालिटी शोज असतात ते मोस्टली डान्स शोज असतात किंवा जे वेस्टर्न फॉर्मॅटचे असतात ते केलेले आहेत. बट हा कीर्तनाचा जो शो आलेला आहे फर्स्ट टाइम सोनी मराठीवर, याच्याबद्दल तुम्ही मला थोडंफार सांगा.
याच्याबद्दल माझं मत असं आहे की तुम्ही गाता किंवा नाचता हे तेव्हा घडतं जेव्हा तुम्हाला आनंद होतो. पण तो आनंद होण्यासाठी काय केलं पाहिजे तर कीर्तन केलं पाहिजे. त्यामुळं त्या कीर्तनाला जे अत्यंत महत्वाचं आहे, महत्वाची असलेली गोष्ट महत्वाची वाटतेच असं नाही. कीर्तन महत्वाचं होतं, ते महत्वाचं वाटलं पाहिजे, म्हणून सोनी मराठीचं हे पाऊल आहे. आणि सर्व प्रांतामध्ये जनमानस ढवळून निघावं आणि ते कीर्तन केंद्री व्हावं हा यामागचा उद्देश आहे.
आणि दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्ही कीर्तन म्हणजे किती वर्षापासून करत आहात, तुमच्याबद्दल थोडंफार मला सांगा.
मी 30 वर्षापासून कीर्तन करते, फार कमी वयापासून कीर्तन करते. मुळात आमच्या घरामध्ये आई माझी परमार्थिक होती, बाळकडू होतं आम्हाला, म्हणून आम्ही बऱ्याच दिवसापासून कीर्तन करतो. आणि आमची अशी इच्छा आहे की पुढे महिला कीर्तनकार खूप तयार झाल्या पाहिजे. उलट आमच्या काळात तर सुविधा नव्हती. मी जेव्हा 91ला आळंदीला शिकायला होते, ज्ञानेश मिशन संस्था गुरुवारी विठ्ठल महाराज शास्त्रीजी, त्यावेळेस ताई मी सांगून जाईल तुम्हाला, 40 मुलामध्ये मी एकटी होती. त्या काळामध्ये मुलींना सुविधा नव्हत्या आध्यात्मिक शिक्षणाच्या दादा, पण आज मुलींना वातावरण फार मोकळे.
आता ताईंनी चंग बांधलेला दिसतो, त्या बहुतेक 40 मुली आणि एक मुलगा कीर्तनाला अशीच विद्यालय होणार आहे.
नक्की असं व्हायला पण मला ऐकून फार चांगलं वाटलं, कारण की मोस्टली मी जे बघितले ते पुरुष कीर्तनकारच आजपर्यंत मी बघत आली किंवा मी मोस्टली ऐकले, महिला त्याच्यामध्ये जास्त नाही आहेत.
नाही, पण आता महिलांचं प्रमाण वाढतंय, कारण तुम्ही दोघी जणी माझ्या दोन्ही बाजूला बोलतात, मी एकटाच आहे, त्याच्यामुळे जे आहे ते बरोबर चाललेलं आहे आता.
आणि दुसरी गोष्ट अजून पण, आजकालची जनरेशन खूप जास्त फास्ट झाली आहे. म्हणजे आपण जे मागच्या याच्यापासून बघत, because of technology असू दे, खूप गोष्टी असू दे, आणि जनरेशन जशी फास्ट होते तसं जो मेंटल डिप्रेशन असू दे, एन्झायटी असू दे, ते फार लोक वाढतात. आणि आजकाल जो स्पिरिच्युअल गोष्टी आहेत ते फार जास्त कमी होत आहेत आजकालच्या जनरेशनमध्ये. तर हे जो कीर्तनकारांचा शो आणलाय हे तर अप्रतिम विचार केलेला आहे सोनी मराठी चॅनलवरती, आणि त्याच्यामध्ये तुम्ही एवढे चांगले एवढ्या वर्षापासून कीर्तन करत आहात, तर हा महत्व तुम्ही आजकालच्या पिढींना त्याच्याबद्दल काय सांगाल याच्याबद्दल?
हे मुळात ताई विषय असा आहे, आजच्या तरुण पिढीला हे विचार देणं फार महत्वाचे. तुम्ही सुशिक्षित कितीही व्हा, विज्ञानाने कितीही प्रगती करो, पण अंतिम अध्यात्मावरच यावं लागतं. कुणी कुठेही जा आणि किती जीवनामध्ये डिग्री मिळवा, पैसे
म्हणजे एका वाक्यात सांगायचं तर असं आहे बरं का ताई, सायन्स सांगतं की तुम्हाला या हातामध्ये हाडं किती आहेत आणि अध्यात्म सांगतं हा हात घेऊन तुम्ही काम कोणतं करणार आहात. त्याच्यामुळे कोणाला उणं लेखणं नाही, पण दोघांनी एकत्र येऊन विज्ञान आणि अध्यात्म असा प्रवास म्हणजे कीर्तन.
हो, पैशाने माणसाची परिस्थिती सुधारते आणि मनस्थिती सुधारायला अध्यात्मच लागतं. म्हणून तरुण पिढीला डिप्रेशन मध्ये जायचं नसेल, आज तरुण युवती असतील, मुलं असतील, तर त्यांनी जर ज्याला आपण म्हणतो मेडिटेशन करायचं, मेडिटेशन म्हणजेच कीर्तन आहे. तुम्ही कधीतरी ऐकून बघा युट्यूबला, डोक्यातले विचार नक्कीच कमी होतील. अहो, आम्ही असे काही तरुण पाहिले आत्महत्या करायला चाललेली माणसं, पण त्यांनी जर कीर्तन ऐकलं तर ते आत्महत्या करायची टाळतात.